नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात न्यूज पाहूया आजच्या सविस्तर वीर शिरोमणी श्री महाराणा प्रताप सिंह यांच्या विद्यानगर वारणाली येथे माजी केंद्रीय मंत्री प्रतीकददा पाटील यांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले विद्यानगर वारणाली येथे महाराणा प्रताप उद्यानामध्ये हा कार्यक्रम झाला यावेळी पी एल राजपूत उदय पवार आदिनाथ मगदूम एम एस राजपूत रामसिंग राजपूत मोहनसिंग राजपूत मोहन डगेसर उत्तमसिंग राजपूत उदय पवार संभाजी राजपूत राजू ठाकूर रामसिंग चौहान पिंटू राजपूत नितीन दुबे आदी उपस्थित होते दादा पाटील म्हणाले की महाराणा प्रतापसिंह यांच्या जीवनातील विविध प्रसंगातून तरुणांनी संघटन निर्व्यसनता परिश्रम आणि प्रयत्नांचे पराकष्ठ हे गुण घेण्याची गरज आहे